राज्यातील महापालिका निवडणुका दिवाळीनंतर होण्याची शक्यता आहे. पण आता प्रशासकीय कामांना गती आली असून प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार याद्यांच्या हालचालींना वेग आलाय. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मागील तीन ते चार वर्षापासून महापालिकेच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. पण आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राजकीय आणि शासकीय स्तरावर हालचालींना वेग आलाय. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी नगरविकास विभागानं प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. या नव्या आदेशानुसार महापालिकांमधील प्रभाग रचना चार सदस्यीय असणार आहे. महापालिका पातळीवर या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पण यासाठी दोन हजार बावीसचीच सदस्य संख्या कायम ठेवण्याचे आदेश सांगली महापालिकेसाठी देण्यात आले. त्यामुळं जैसे थेची स्थिती असणार आहे. तर तासगाव पलूस नगरपालिकेत चित्र वेगळं असणार आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेपूर्वी बहात्तर सदस्यांची संख्या होती, ती वाढणार नाही. तर प्रभागांची संख्याही वीसच राहणार आहे. म मतदारसंख्येत मात्र वाढ झालेली आहे. तर मतदार याद्या विधानसभेच्याच गृहीत धरल्या जातील. इतर मागासवर्गीय प्रवर्गाचं आरक्षण प्रभाग रचनेवरून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्यानं जवळपास पाच वर्षापूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयानं सहा मे रोजी या निवडणुका तात्काळ घेण्याचे आदेश देताना ही प्रक्रिया चार महिन्यात पूर्ण करण्याचे व त्यासंदर्भातील अधिसूचना एक महिन्यात काढण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नगर विकास विभागानं मंगळवारी ड वर्ग महापालिकातील प्रभाग रचनेचे आदेश काढले आहेत. यात सांगली, कोल्हापूर, इचलकरंजीसह राज्यातील एकोणीस महापालिकांचा समावेश आहे. सांगली, मिरज, कुपवाड शहर महापालिकेच्या हद्दीत वाढलेल्या मतदारसंख्येनुसार सुधारित मतदार यादी तयार होईल. तसेच आरक्षण व प्रभाग रचनेच्या नव्या आदेशानुसार प्रभाग रचना काही प्रमाणात बदलण्याची शक्यता आहे. तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी देखील आता सुरू झाली असून तेथे द्विसदस्यीय प्रभाग रचना होण्याची शक्यता आहे. तसे आदेशही नगरविकास विभागानं प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळं आता येथे चोवीस सदस्य संख्या होईल. तासगाव पालिकेच्या नगरसेवकांची मुदत दोन जानेवारी दोन हजार एकवीसला संपली होती. पण कोरोना आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात गेल्यानं नवी प्रभाग रचना आणि आरक्षण प्रक्रिया रखडली होती. पण आता सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यात निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानं पुन्हा हालचालींना वेग आलाय.